जो खरा असतो त्याची साथ स्वतः स्वामी देतात, त्यामुळे तू घाबरू नको असं स्वामी म्हणतात. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. 26 एप्रिल 2025 वार गुरुवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज यांची पुण्यतिथी. आज आपण एक अशी सेवा पाहणार आहोत की ही सेवा तुम्हाला स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथीच्या दिवशी करायची आहे. ही सेवा केल्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, संकट दूर होतील आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती राहील. बघा, संसार म्हटलं की आपल्याला आयुष्यामध्ये अनेक संकटांचा सामना करावा लागतो. कधी कधी तर आपल्याला इतक्या यातना सहन कराव्या लागतात, तेव्हा आपण खरंच म्हणतो की खरंच देव आहेत का? पण इथूनच स्वामींच्या लीला सुरू होत असतात. त्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवायचा आहे आणि श्रद्धेने सेवा करत राहायचा आहे. स्वामींवरती आपला विश्वास दृढ असायला हवा. आपल्यासाठी काय योग्य आहे हे स्वामी आपल्याला देत असतात. त्यामुळे स्वामींवरती दृढ विश्वास ठेवा, श्रद्धेने सेवा करा. कुठलीही सेवा करत असताना त्या सेवेवरती, त्या देवावरती आपला श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा आणि सकारात्मकता असायला हवी. जेव्हा या तिन्ही गोष्टींनी आपण ती सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचा अनुभव आपल्याला नक्कीच येतो. स्वामी समर्थ पुण्यतिथी विशेष तुम्ही अनेक सेवा चालूही केल्या असतील आणि त्याचं सांगताही तुमची पुण्यतिथीच्या दिवशी होणार असेल. तर ही सेवा तुम्हाला पुण्यतिथीच्या दिवशी करायची आहे. त्यासाठी सकाळी लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठा. बघा, ब्रह्ममुहूर्तामध्ये आपण जी कुठली सेवा करतो किंवा जे काही कार्य करतो ना, ते 100% फलित होत असतं. लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. तुम्ही पिवळ्या कलरचे कपडे परिधान केले तर अतिशय उत्तम. तर आपल्याला आपल्या घरातील नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. तुळशी मातेची, सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचा आहे आणि स्वामींची पंचोपचारे पूजा करायची आहे. स्वामींना तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. पुण्यतिथी आहे पण महाराजांच्या सेवा करून आपल्याला पुण्यतिथी साजरी करायची असते. तर बघा, तुम्ही काय करू शकता, विशिष्ट पद्धतीने महाराजांची आपण जशी प्रकट दिनाची पूजा करतो तशी पूजा तुम्ही मांडू शकता. त्यानंतर स्वामींना अष्टगंध लावा, अक्षता वाहा, पिवळी फुले अर्पण करा. स्वामींना सोनचाफा अतिशय प्रिय आहे. जर तुम्हाला भेटला तर तुम्ही नक्की तो स्वामींना आवर्जून अर्पण करा. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा आपली सेवा घडते आणि महाराज प्रसन्न होतात. महाराजांच्या आवडीचा पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांदा भजी किंवा जे तुम्हाला शक्य असेल ना, तुमच्या यथाशक्ती नक्की महाराजांसाठी या दिवशी त्यांच्या आवडीचे पदार्थ बनवून ते त्यांना अर्पण करा. महाराजांची आरती करा, महाराजांना मुजरा करा. आता ही जी सेवा करायची आहे ती आपल्याला आपल्या देवघरात करायची आहे. त्यासाठी आसन घेऊन बसा आणि मगच सेवा करा. दिवा तर आपण लावलेलाच आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला ही सेवा करायची आहे. ज्या स्त्रीला मासिक पाळी असेल तिने नाही ही सेवा करायची, तिच्या घरातल्या इतर व्यक्तीने केली तरीसुद्धा चालेल. सुतक, विटा यामध्ये ही सेवा करू नका. मला काय करायचं आहे तर एखाद्या कटोरीमध्ये, एखाद्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्या.
त्या तांदळावरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शुद्ध तूप जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा सुद्धा दिवा प्रज्वलित करू शकता आणि हे तेलही तुमच्याकडे नसेल तर आपल्या शुद्ध तेलाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आपली सेवा चालू आहे तोपर्यंत दिवा विझणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पुण्यतिथी आहे तर दिवस रात्र दिवा चालू राहिला तर अतिशयच उत्तम. त्यानंतर आपल्याला असे तांदूळ घ्यायचे आहेत की जे तुटलेले फुटलेले नसतील, अखंड असे 108 तांदळाचे दाणे आपल्याला घ्यायचे आहेत. तुम्हाला थोडासा अष्टगंध घ्यायचा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि त्याची पेस्ट करायची आहे. जर गंगाजल तुमच्याकडे नसेल तर शुद्ध स्वच्छ असं पाणी घ्या किंवा गोमूत्र घ्या, त्याची पेस्ट करा आणि त्यामध्ये ह्या 108 तांदळांना तुम्हाला भिजवायचं आहे. म्हणजे आपण जशा रंगाच्या अक्षता तयार करतो ना तशा अक्षतांना पूर्ण अष्टगंध लागला पाहिजे. अशा प्रकारे तुम्हाला त्या 108 तांदळांना तो अष्टगंधाची पेस्ट लावून घ्यायची आहे. तुमच्या घरात दत्त महाराजांचा फोटो असेल, स्वामींचा फोटो असेल, मूर्ती असेल, त्यासमोर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि तुमच्या घरात जर नसेलच आणि पण तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही सुपारी स्वरूपात महाराजांची स्थापना करा आणि त्यापुढे हा उपाय करा किंवा मग मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जाऊनही तुम्ही उपाय करू शकता. त्यानंतर हे जे 108 तांदूळ आहे ते एका वाटीमध्ये घ्या. तुम्हाला एक पिवळं वस्त्र लागणार आहे. अगदी ब्लाऊज पीसचा पिवळा तुकडा जरी तुम्ही घेतला तो महाराजांसमोर तुम्हाला ठेवायचा आहे. पिवळं वस्त्र आपल्याला इतकं घ्यायचं आहे की आपल्याला त्या तांदळाची पोटली बांधता आली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते पिवळं वस्त्र महाराजांसमोर तसंच ठेवा आणि सर्वात आधी तुम्ही कळकळीने, तळमळीने अगदी शरण जाऊन मनोभावे तुम्हाला महाराजांकडे तुमची प्रार्थना करायची आहे. तुमची कुठलंही संकट असो, कुठलीही इच्छा असो की जे पूर्ण करण्यासाठी तुम्ही हा उपाय करताय ते महाराजांना बोलून दाखवा. जसं की महाराज मला नोकरी लागत नाही आहे किंवा नोकरी आहे पण तिथे खूप त्रास आहे किंवा प्रमोशन होत नाही आहे, घरात सतत आजारपण आहे, सतत भांडण आहे, वादविवाद आहे, घरामध्ये व्यसनी माणसं राहतात, अशा गोष्टी आहेत किंवा नकारात्मक शक्तीचा संचार आहे, लग्न जमत नाही आहे, शिक्षणामध्ये सतत प्रगती होत नाही आहे, यश मिळत नाही आहे, अशा कुठल्याही गोष्टीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता. हे सगळं तुम्हाला महाराजांना बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे आपण अष्टगंधाचे तांदूळ घेतलेले होते त्यातला एक तांदळाचा दाणा घ्यायचा, तो त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवायचा आणि एक मंत्र म्हणायचा, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आणि तो तांदळाचा दाणा त्या पिवळ्या वस्त्रावर ठेवायचा. दुसरा तांदळाचा दाणा घ्यायचा, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ असं 108 वेळा तुम्हाला हा मंत्र म्हणत म्हणत 108 तांदळाचे दाणे एक एक करत त्या वस्त्रावरती तुम्हाला ठेवायचे आहे. तांदूळ आहे ते पिवळ्या वस्त्रामध्ये ठेवलेले आपण त्याची आपल्याला पोटली करून घ्यायची आहे. ही पोटली आपल्याला आपल्या देवघरातील स्वामींच्या दत्त महाराजांच्या फोटोच्या तिथे ठेवायची आहे किंवा जिथे देवघरात जागा असेल ना तिथे तुम्ही ठेवू शकता. आणि मंदिरात केलं तर ते मंदिरातच महाराजांच्या चरणी ठेवून तुम्हाला घरी यायचं आहे. आणि घरी ठेवलेली जी पोटली आहे, जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली तुम्हाला पाण्यामध्ये अर्पण करायची आहे. अशा प्रकारे अतिशय सोपी अशी सेवा आहे. कुठलीही सेवा करण्यापूर्वी मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जाऊन एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करत असतो.
तर तसं तुम्ही पुण्यतिथीच्या दिवशी सकाळी लवकर जाऊ शकता. तिथे नारळ खडीसाखर अर्पण करा, महाराजांना मुजरा करा. तुम्ही कुठल्या उपायासाठी ही सेवा करणार आहात, तुम्ही कुठल्या इच्छेसाठी ही सेवा करणार आहात, कुठल्या संकटासाठी सेवा करणार आहात ते महाराजांना सांगा. महाराजांना प्रार्थना करा की माझी ही सेवा मानून घ्या, मला लवकरात लवकर अनुभव द्या किंवा माझ्याकडून ही सेवा करून घ्या, असं तुम्हाला बोलायचं आहे. बघा, पुण्यतिथी म्हटलं की खूप गर्दी असते, तेव्हा तुम्हाला जाणं शक्य नाही झालं तर तुम्ही घरातच नारळ खडीसाखर ठेवा आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही जेव्हा केंद्रात जाल तेव्हा ते नारळ खडीसाखर अर्पण केलं तरीही चालेल. अगदी साधी सोपी सेवा आहे जी तुम्हाला फक्त स्वामी समर्थ महाराज पुण्यतिथी विशेष त्याच दिवशी करायची आहे. तर तुम्ही ही सेवा घरातही करू शकता, मठामध्ये, केंद्रामध्ये, मंदिरात जाऊनही करू शकता. कसलाही खर्च तुम्हाला या सेवेसाठी करायचा नाही आहे. फक्त सेवा करत असताना मनामध्ये श्रद्धा ठेवा, सकारात्मकतेने तुम्ही ही जी सेवा आहे ती करा. महाराजांवर तुमचा विश्वास दृढ असला पाहिजे. मग बघा तुम्हाला किती छान असा अनुभव येईल. तुमच्या सर्व इच्छा महाराजांच्या कृपेने पूर्ण हो, तुमची सर्व संकटं महाराजांच्या कृपेने दूर हो आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावर राहो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.